शेतकरी बंधूंनो नमस्कार, तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. आज आपल्या शेतकरी बांधवांसाठी खास आम्ही नवीन प्रोडक्ट घेऊन आलेलो आहोत की ज्यातून म्हैस, गाय व शेळींना भरपूर प्रकारे फायदा होईल. एकूण 7 प्रकारचे हे प्रोडक्ट आहेत. तर चला तर मग पाहूयात की या प्रोडक्टमुळे कशा प्रकारे फायदा होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया या व्हिडिओला.
लगेच ग्रेट महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीवरही क्लिक करा.
सॅनब्रो ग्रुपचे सॅनब्रो फार्म म्हैस, गाय व शेळीसाठी हे प्रोडक्ट आहेत. कंपनीची स्थापना 21/7/2011ला झालेली आहे. त्यातील एक 7 प्रोडक्ट आहेत. तर आपण पाहूयात त्या 7 प्रोडक्ट कोणते आहेत. तर पहिले प्रोडक्ट आहे ब्रोवाईट AD3. ब्रोवाईट AD3 हे प्रोडक्ट कासवाढीसाठी, दूधवाढीसाठी, कासेचे संपूर्ण विकास होण्यासाठी, दगडीमध्ये दूध कमी आले असेल तर ब्रोवाईट AD3चा तुम्ही वापर करू शकताय. यामुळे दूध वाढ पूर्णवत होईल. सडातून दूध गळत असेल तर यामध्ये 10 मिली सकाळ संध्याकाळ वापरा, सडातून दूध गळती बंद होईल. किंमत आहे 374 रुपये. दुसरे प्रोडक्ट आहे सॅनलिव्ह प्लस. सॅनलिव्ह प्लस लिव्हर टॉनिक आहे. भूकवाढीसाठी शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशीमध्ये वापरू शकताय तुम्ही. वजनवाढीसाठी, खाल्लेले अन्न पचवण्यासाठी मोठ्या जनावरांसाठी 50 मिली वापरायची उपलब्ध. 1 लिटर, 5 लिटर आणि 500 मिलीमध्ये उपलब्ध आहे. किंमत आहे 180 रुपये. 3 नंबरला प्रोडक्ट आहे ऑल मिन फोर्ट मिनरल मिक्सचर आहे. हे गाई म्हशीमध्ये सर्वात गरजेचे काय असेल तर हे आहे मिनरल मिक्सचर. यामध्ये मिनरल्स, व्हिटॅमिन सोडण्यासाठी, दूधवाढीसाठी, शतावती, जिवंती, भूकवाढीसाठी वापर केला जातो. प्राइस 205 रुपये आहे. नंबर 4ला आहे युट्रोसॅन टॉनिक. याचा झार पाडण्यासाठी उपयोग केला जातो. गाय व्याल्यानंतर लगेच 500 मिली व एका तासाने 500 मिली पाजल्यास झार पाडण्यास मदत होते. पूर्णपणे हर्बल आहे, कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. प्राइस आहे 130 रुपये 500 मिलीची. 5 नंबरला ॲचिवर नावाचे प्रोडक्ट आहे. गाय गाब जाण्यासाठी, गाय म्हैस वारंवार उरले, गाय गाब जात नाही, शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान होते. याला एकच उपाय आहे ॲचिवर 225 मिली. गायीला म्हशीला कृत्रिम रेतन केल्यानंतर लगेच ॲचिवर 225 मिली पाजा, जनावर गाब जाते व शेतकरी समाधान होईल. प्राइस 130 रुपये आहे. 6 नंबरला नवीन प्रोडक्ट आहे सॅनबोलाइट पावडर. 500 क्यूमच्या 25 पुड्या डब्यांमध्ये येतात. हे प्रोडक्ट गाभण जनावरांसाठी पोषक आहे. गाई म्हैस गाभण असताना शेवटच्या 8व्या महिन्यामध्ये वासराची वाढ जलद गतीने होते. असेच त्या काळात गाय म्हशीला गरजेनुसार पोषक आहार पाहिजे असतो व तो मिळत नाही, कारण वासराच्या वाढीसाठी पोषण व गायीच्या शरीराची झीज भागणे गरजेचे असते, तर ते आहारातून मिळत नाही. यासाठी सॅनब्रो कंपनीने सॅनब्रोलाइट मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले आहे. नंबर 7ला आहे कॅलमॅजिक गोल्ड. जास्त दूध देणारे पशूंमध्ये कॅल्शियम व फॉस्फरसपणा जास्त प्रमाणात निघतो, ज्याच्यामुळे पशु आपल्या उत्पादन क्षमतेमध्ये कमी दूध देतात. नेहमी चढ उतार होत असताना यामुळे प्रसवनंतर कमीत कमी 3 महिन्यांपर्यंत कॅल्शियम सिरप पाजले पाहिजे. पशुमध्ये दूध उत्पादनाची क्षमता वाढते, वासराची योग्य वाढ करते आणि प्राइस ठेवली आहे फक्त 180 रुपये. तर हे होते 7 प्रोडक्ट. अजून एक प्रोडक्ट आहे सॅनवर्म हर्बल जंतुनाशक बोलस. गाभण जनावरांना पूर्णपणे सुरक्षित आहे, कोणत्याही प्रकारचा ताण येत नाही. याचे घटक पूर्ण सुरक्षित आहेत, दुधातून उतरत नाहीत, सर्व प्रकारच्या जंतांना चालते, हर्बल आहे, कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे. त्वचा रोगावर पण वापर करू शकताय. गोळीचा वापर केल्यानंतर आपण जनावरांचे दूध पिऊ देखील शकतोय, कोणताही साईड इफेक्ट होत नाही. हे प्रोडक्ट जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही दिलेल्या स्क्रीनवर नंबर पाहू शकताय आणि कॉल करू शकताय स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर, किंवा जवळील मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा हे औषधे तुम्हाला भेटणार आहेत. जवळील तुमच्या मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही हे औषधे, हे प्रोडक्ट खरेदी करू शकाल आणि जास्त माहितीकरिता दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉलसुद्धा करू शकाल. धन्यवाद. आपला महाराष्ट्र, Great Maharashtra.